रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या ईदच्या शुभेच्छा. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज जत येथील ईदगाह मैदानावर पोहोचून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासमवेत टी व्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी त्यांनी जत शहरातील अनेक मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासमवेत काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व मुस्लिम बांधवांना जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या व लहान मुलांनाही त्यांनी या ठिकाणी ईदच्या शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.